नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत कोणत्याही प्रकारची भाजणी तयार न करता झटपट अशी होणारी चकली. चकली ही सर्वांनाच आवडते, आवडते की नाही सर्वांना चकली? आणि ही चकली आज आपण अगदी झटपट पद्धतीने करणार आहोत. जी अशी होते ही चकली, तर नक्की सर्वांनी ट्राय करून पाहायची आहे आणि पूर्ण रेसिपी पाहायची आहे आपण कशी बनवणार आहोत ती विदाऊट भाजणीची. आणि जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया रेसिपी कशी करायची ते चकलीची.
चकलीसाठी काय काय साहित्य घ्यायचं आहे ते आपण इथे पाहणार आहोत. आता मी एवढा हा एक कप दाया घेतला आहे. नंतर हेच 3 कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा तिखट घेतलं आहे, पाव चमचा हिंग घेतला आहे, 1 चमचा ओवा घेतला आहे, 1 चमचा मीठ घेतलं आहे, 1 चमचा धना पावडर घेतली आहे आणि 1 चमचा तीळ घेतली आहे. आता जर तुमच्या धाया जर अशा कडक नसतील तर तुम्ही यांना गॅसवर थोडा वेळ परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या अशा कडक होतील. चला तर पाहूया आता पुढची रेसिपी कशी करायची ते. सर्वात प्रथम आपण ह्या ज्या धाया घेतल्या आहेत त्या मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी आता हे धाया छान बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आता आपण त्यांना गाळून घेऊया. आता मी इथे गाळणी ठेवली आहे, याच्यात मी या धायांचं पीठ गाळून घेणार आहे. आता मी हे छान गाळून घेणार आहे. इथे माझं पीठ गाळून झालेलं आहे. आता आपण जे तांदळाचं पीठ घेतलं आहे तेही आपण याच्यात गाळून घेणार आहे.
लसणाच्या याच्यात.
आता मी तांदूळाचं पीठही गाळून घेतलेलं आहे. आता आपण त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता मी इथे कढई घेतली आहे. कढई आपण गरम करायला ठेवणार आहे. त्या कढईमध्ये आपण जे हे मापाने पीठ घेतलं होतं तेवढे 3 माप आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
त्याचप्रमाणे यात 1 चमचा तेल टाकायचं आहे.
आता हे पाणी गरम होऊ द्यायचं आपल्याला. आता आपलं पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण पाण्यात ही हळद घेतली ती टाकून घ्यायची आहे.
लय काम होतं ते केलं मी, आता ते ठेवलं नाही तर आला
नंतर आपण जे तिखट घेतलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. नंतर हिंग टाकून घ्यायचं आहे. नंतर ओवा टाकून घ्यायचं आहे.
एक पोलीस व्हिडिओ दोन
नंतर आपण एक चमचा जे मीठ घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे.
पोहे
नंतर आपण धना पावडर घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. आणि 1 चमचा जे आपण तीळ घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. तर हे छान गरम होऊ द्यायचं आहे. तर याच्यात आपण जे पीठ आपण मिक्स करून ठेवलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण हे जे पीठ मिक्स करून ठेवलं आहे ते टाकून घेणार आहे आणि हे छान कालवून घ्यायचं आपल्याला. त्याच्यात आपल्याला 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा तेल आपण जेव्हा पाणी उकळतं तेव्हाही टाकायचं आहे आणि नंतर 1 चमचा टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा छान कालवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 5 मिनटं वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपले 5 मिनटं झालेले आहे. आता आपण त्याला एका कढईत काढून घेणार आहोत. एका भांड्यात काढून घेऊया हे पीठ. तुम्ही पाहू शकता आता मी ते एका ताटात काढून घेतलं. आता आपण ते छान मळून घ्यायचं आहे. आता मी इथे साचा घेतला आहे चकलीसाठी. ही डिश घ्यायची आपल्याला आणि आता याला छान मधून आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्या साईडला पण आपण इथे सर्वकडे तेल लावून घेऊया. तोपर्यंत मी इकडे कढईवर तेल तापायला ठेवलं आहे. आता आपण ह्या साच्याला छान तेल लावून घेतलेलं आहे. आता मी एक गोळा घेते आहे, त्याचा छान सिलेंडरसारखा आकार करायचा आहे. आता हा आपण याच्यात टाकून घ्यायचा आहे, इथून प्रेस करायचं आहे. आता आपण चकली पाडून घ्यायची आहे.
गॅस आपल्याला मीडियम याच्यावर ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला आपली चकली जी आहे ती तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण चकली टाकून घ्यायची आहे. आता आपण इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण तिकडे चकली तळायला टाकूया. अगदी मंद गॅस ठेवायचा आहे, स्लो, आणि त्याच्यावर आपल्याला ही आपली चकली तळून घ्यायची आहे.
म्हणजे थोडं पाणी.
दोघी साईडने आपण छान तिला तळून घ्यायची आहे. लगेच तेलात टाकून लगेच काढायची नाही, त्यामुळे मधला भाग कच्चा राहील आणि फक्त वरचा भाग तळला जाईल, म्हणून तिला छान फ्राय होऊ द्यायची आहे. मधून पण होईल आणि बाहेरून
छान दिसण्याबरोबरच त्या अगदी क्रिस्पी सुद्धा झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता आपली इथे छान तळली गेली आहे. आता मी तिला एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. प्लेटमध्ये मी कागद ठेवून घेतला आहे, टिश्यू पेपर ठेवून घेतला आहे आणि आता त्याच्यात मी काढून घेते आहे. अशाच प्रकारे आपण सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहे. पाहू शकतात आपल्या सर्व चकल्या तळून रेडी झालेल्या आहेत. किती छान दिसत आहेत चकल्या, बघू शकता तुम्ही. आपली चकली अगदी क्रंची झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचप्रमाणे मधून तुम्ही पाहू शकता, मधून अगदी पोकळ झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you all.